एकवीसवी फेरी कंप्लीट झालेली मित्रांनो. या ठिकाणी सुरेश बनकर सहा हजार तीस मतांनी आघाडीवर आहे. सहा हजार तीस मतांनी आघाडीवर आहे सुरेश बनकर. एकवीसवी फेरी कंप्लीट झालेली, बावीसवी फेरी सुरुवात झालेली आहे. गोळेगाव झालं, सिल्लोडमध्ये सत्तर हजार लीड घेणार, बघू काय होतं ते. एकवीसवी फेरीचे अपडेट आलेले आहे. सुरेशभाऊ बनकर हे सहा हजार तीस मतांनी आघाडीवर आहेत. एकूण मते अब्दुल सत्तार यांना पडलेले चौऱ्याण्णव हजार नऊशे चार. अब्दुल सत्तार यांना एकूण मतं पडलेले.
अरे लय जमा झाली बाबा मागून. अरे सोबत आहे का? हो. ओ बाबा, अरे तिकडे जा, इकडे काय बोल ना तळू.
आर्मी आले आले, आर्मी आली, किती आली?
अठराव्या फेरीची मतमोजणी संपलेली आहे. मी उमेदवार निहाय अगोदर अठराव्या फेरीमध्ये मिळालेले मते वाचेल, त्यानंतर आतापर्यंत सर्व फेऱ्यामध्ये मिळालेले एकूण मते उमेदवार निहाय वाचेल. अब्दुल सत्तार पाच हजार तीनशे सत्तावन्न. आतापर्यंतच्या सर्व फेऱ्यामध्ये मिळून मिळालेले एकूण मते ऐंशी हजार पाचशे ब्याण्णव. बनकर सुरेश पांडुरंग या फेऱ्यामध्ये मिळालेले मते पाच हजार एकशे चौतीस. आतापर्यंतच्या सर्व फेऱ्यामध्ये मिळून एकूण मिळालेले मते पंच्याऐंशी हजार आठशे ब्याण्णव. संगपाल सोनवणे एकतीस, टोटल सातशे सतरा. पठाण जलीखान नूरखान बासष्ट, एकशे एक एक हजार दोनशे बारा. राजू तडवी सात, एकूण एकशे अठरा.
अनिकेत शेख उस्मान शेख ताळे पाच, एकूण ब्याऐंशी. अनिल मदन राठोड नऊ, एकूण दोनशे त्रेपन्न. अफसर अकबर तडवी दोन, एकूण चाळीस. अरुण चव्हाण दोन, एकूण एकाहत्तर. अशोक सोनवणे दोन, एकूण अठ्याहत्तर.
बावीसवे फेरीचे गाव आहे.
आळे दादाराव दोन, एकूण एकशे तेरा.
बावीसवे फेरी गाव बघा, अंधारी, लोणवाडी, मांडगाव, उपळी, पळशी हे बावीसवे फेरीतील गाव आहे.
देव राजू अशोक दोन, एकूण एकशे बारा.
बावीसवी फेरी अंधारी, लोणवाडी, मांडगाव, उपळी, पळशी हे बावीसवे फेरीमधले गाव आहेत.
पळशी बरवाडे तेरा, एकूण दोनशे अठरा. डंकर सुरेश पांडुरंग त्रेचाळीस, एकूण पाचशे पंचावन्न.
सोबत
नव्वद, एकूण हजार एकशे अडतीस. विकास भानुदास निरडे दहा, चोवीस.
बावीसवे फेरीचे गाव सांग की अंधारी, लोणवाडी, मांडगाव, उपळी, पळशी हे बावीसव्या फेरीमधले गाव आहे.
शरद अण्णा तिबोटे सहा, एकूण शहाण्णव. शेख मुक्ता सात, एकूण एकशे चौपन्न.
सध्याची लीड जर सांगायचे म्हटलं तर सुरेश भाऊ सुरेश भाऊ आघाडीवर आहेत.
श्रवण शिंकर एक, एकूण अठ्ठेचाळीस.
आठ हजार चारशे शहाण्णव मतं पडले आहेत त्यांना. सिद्धेश्वर वार्तांनी बरोबर आहे. आठ हजार शहाण्णव लीडने सुरेश भाऊ बनकर.
सचिन दादाराव हावळे चौदा, एकूण तीनशे त्र्याहत्तर.
ओके, बरोबर आहे.
संदीप तिरडकर पाच, एकूण दोनशे सहा.
बावीसवी फेरी झाली. हो, झाली झाली.
नेता सतरा, एकूण चारशे बासष्ट. आतापर्यंत एकूण मोजलेल्या मतांची संख्या एक लाख सत्याहत्तर हजार एकशे एकोणीस.
बावीसवी फेरी झाली का? हो, झाली. सध्या तेवीसवी फेरी चालू झालेली आहे. पळशी अंधारी नेटवर्क प्रॉब्लेम आता खूप येत आहे. हो ना बाबा, नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे. अं,